नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाण्याचे लाडू तयार करून दाखवणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे साबुदाण्याचे लाडू खाण्यासाठी चिकट लागतील की काय, किंवा मग साबुदाण्याचे हे लाडू खाताना कचकच लागतील की काय, लाडू खाताना टाळाला चिटकेल की काय. पण विश्वास ठेवा, असं काहीही होणार नाहीये, कारण मी ज्या पद्धतीने तुम्हाला हे साबुदाण्याचे लाडू तयार करून दाखवणार आहे त्याच्याने हे लाडू अगदी पेढ्याप्रमाणे मऊसूत बनवून तयार होतात. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे साबुदाण्याचे पेढ्याप्रमाणे मऊसूत लाडू मी तुम्हाला आज तयार करून दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने एक कप साबुदाणा भाजायला घालणार आहे. तुम्ही ही मापं कुठल्याही साईजच्या वाटीने देखील मोजून घेऊ शकता. सुरुवातीचे सात ते आठ मिनिट साबुदाणा अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला ह्याला ह्याच्यातील मॉइश्चर निघेपर्यंत लो फ्लेमवर असं एकसारखं हलवत भाजून घ्यायचंय. साबुदाणा काळजीपूर्वक छानपैकी भाजून घेतला तर लाडू खाताना कचकच नाही लागत आणि शिवाय लाडू खाताना चिकट किंवा मग टाळाला चिकटल्यासारखं नाही होत. तर असा हा साबुदाणा आपण ह्या ठिकाणी मंद आचेवर आठ मिनिट भाजून घेतल्यानंतर आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर याला पाच ते सहा मिनिट एकसारखं हलवत भाजून घ्यायचंय. ज्या वेळेला तुम्ही हा साबुदाणा मीडियम टू हाय फ्लेमवर भाजत असाल तेव्हा तुम्हाला ह्याचा भाजताना तडतड आवाज येईल. त्याचाच अर्थ असा की साबुदाणा भाजून फुलायला लागलाय. साबुदाण्याचा रंग बदलू न देता ह्याला अगदी काळजीपूर्वक भाजून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्हाला हा साबुदाणा आता पहिल्यापेक्षा फुलून आल्यासारखा दिसत असेल. लो फ्लेमवर सुरुवातीचे आठ मिनिट आणि मीडियम टू हाय फ्लेमवर नंतरचे सहा मिनिट असा हा साबुदाणा मी ह्या ठिकाणी भाजून घेतलाय. तर आता गॅस बंद करून ह्याला आपण पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता ह्याला इथे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे आणि ह्याला मी मिक्सरला अगदी पिठाप्रमाणे बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, ही साबुदाण्याची पिठी मिक्सरला दळून अशी अगदी तांदळाच्या पिठाप्रमाणे सरसरीत झाली आहे. यानंतर आता मिक्सरला तयार केलेली साबुदाण्याची पिठी मी ह्या सोजीच्या चाळणीमध्ये घालून घेणार आहे. या साबुदाण्याच्या पिठीमध्ये काही साबुदाण्याचे जाडसर कण शिल्लक राहू शकता, त्यामुळे ह्याला प्रथम असं सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचंय. हे असे साबुदाण्याचे जाडसर कण जर लाडूमध्ये आले असते तर लाडू त्याच्याने खाताना कचकच लागले असते.
तर हे पहा, इथे आपली ही साबुदाण्याची पिठी ह्या ठिकाणी अगदी छान तयार झाली आहे. यानंतर आता इथे ह्या एका मेजरिंग कपामध्ये मी ही अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. याऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा घेऊ शकता, पण ह्या डेसिकेटेड कोकोनटमुळे लाडू छान पेढ्याप्रमाणे बनून तयार होतात आणि दिसायला देखील अगदी पांढरे शुभ्र दिसतात. यानंतर हे वन थर्ड कप काजू मी ह्या ठिकाणी घेतले. काजूचं आणि डेसिकेटेड कोकोनटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता, पण हे प्रमाण लाडूसाठी अगदी परफेक्ट आहे. हे दोन्ही जिन्नस मी मिक्सरला एकत्र बारीक करून घेणार आहे. बस तर आता मिक्सरला एकत्र बारीक केलेलं डेसिकेटेड कोकोनट आणि काजू आता मी ह्या साबुदाण्याच्या पिठीमध्ये घालून घेणार आहे. ही सर्व सामग्री हाताने अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस अगदी एकसारखे मिक्स करून घ्यायचे. काजू आणि डेसिकेटेड कोकोनटमुळे साबुदाणा लाडू खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. तर हे पहा, हे सर्व जिन्नस आपण ह्या ठिकाणी छानपैकी मिक्स करून घेतले. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने वन फोर्थ कप म्हणजेच पाव कप साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झालं की ह्या तुपामध्ये मी आपण एकत्र करून घेतलेली सर्व सामग्री घालून घेणार आहे. हे सर्व जिन्नस साजूक तुपामध्ये अगदी मंद आचेवर पाच ते सहा मिनिट भाजून घ्यायचे. असं ह्यांना साजूक तुपामध्ये भाजून घेतलं तर ह्याच्यातील सर्व सामग्रीचा कच्चेपणा दूर होतो आणि साबुदाण्याची पिठीसुद्धा साजूक तुपामध्ये छान भाजून निघते आणि त्याच्याने साबुदाण्याचा चिकटपणा नष्ट होऊन लाडू खाताना चिकट नाही लागत किंवा मग लाडू टाळाला चिटकत नाही. ह्याच्यातला साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजलेला असला तर लाडू खाताना दाताखाली कचकच नाही लागत. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे मी जे एक कप साबुदाण्याच्या पिठीसाठी तुम्हाला साजूक तुपाचं प्रमाण दाखवलंय त्यापेक्षा साजूक तूप कमी किंवा मग त्यापेक्षा साजूक तुपाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाहीये, कारण तुम्ही जर साजूक तुपाचं प्रमाण कमी केलं तर लाडू खाण्यासाठी सुके सुके लागतील आणि तुम्ही जर साजूक तुपाचं प्रमाण वाढवलं तर ते लाडू रेल्ल्यासारखे होतील, म्हणजेच लाडूचा आकार गोल नाही राहणार, ते लाडू जास्त तुपामुळे रेल्ल्यासारखे होतील. तेव्हा प्रत्येक सामग्रीचं अचूक प्रमाण घेणं आणि योग्य पद्धत वापरणं फारच गरजेचं आहे. तर या ठिकाणी मी हे सर्व जिन्नस साजूक तुपामध्ये मंद आचेवर सहा मिनिट भाजून घेतले आणि ह्यांचा इथे भाजून छान असा सुगंध सुटलाय. बस तर आता गॅस बंद करून मी हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे मिश्रण अगदीच गरम असताना ह्याच्यामध्ये साखर घालायची नाहीये. अगदी हलकंसं हे मिश्रण कोमट झालं की मग ह्याच्यामध्ये साखर घालून मिक्स करायची आहे.
तर आता या एवढ्या मिश्रणासाठी मी ह्याच्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालून घेणार आहे. साखरेचं हे प्रमाण लाडवांच्या गोडीसाठी अगदी परफेक्ट आहे. ह्याच्याने लाडू जास्त गोड किंवा मग अगदीच कमी गोड नाही होत. या लाडवांच्या मिश्रणामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेलदोड्याची पूडसुद्धा घालू शकता, पण हे लाडू त्याशिवायही खाण्यासाठी फारच छान लागतात. साजूक तुपाचा सुगंध या लाडवांना फारच छान येतो. तर हे पहा, आपल्या ह्या मिश्रणाला लाडवांसाठी छान बाइंडिंग आली आहे. बस तर आता ह्या मिश्रणाचे आपण लगेचच लाडू बांधून घेणार आहोत. लाडूची साईज तुम्हाला जशी लहान मोठी हवी असेल त्यानुसार तुम्ही तयार केलेल्या मिश्रणाचे लाडू बांधून घ्यायचे. हे लाडू बांधायला फारच सोपे जातात. अगदी फटाफट हे लाडू बांधून होतात. अगदी पेढ्याप्रमाणे हे लाडू बनवायला फारच सोपे जातात. लाडू बांधून घेतला की ह्याला असं हातामध्ये गोल गोल फिरवायचे, ह्याच्याने लाडूला छान चमक येते. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या मिश्रणाचे लाडू बांधून घेणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्या टिप्स फॉलो केल्या आणि प्रत्येक सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेतलं तर तुमचे हे साबुदाणा लाडू छान असे पेढ्याप्रमाणे मऊसूत बनवून तयार होतील. लाडू खाताना कचकच नाही लागणार किंवा मग लाडू खाताना चिकट तसेच टाळाला नाही चिकटणार. तर हे पहा, इथे आपले हे लाडू ह्या ठिकाणी अगदी पेढ्याप्रमाणे मऊसूत आणि अत्यंत स्वादिष्ट बनून तयार झाले. आठ ते दहा दिवस हे लाडू अगदी आरामशीर टिकतात. उपवासाला स्वीटमध्ये काय बनवावं सुचत नसेल किंवा मग उपवासाच्या दिवशी अधूनमधून काही खायला हवं असेल तर तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे असे पेढ्याप्रमाणे मऊसूत आणि स्वादिष्ट असे हे साबुदाणा लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.